नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलेला आहे व्हेज मनचाऊ सूप. अशा कुडकुडत्या थंडीमध्ये तुम्हाला व्हेज मंचाव सूप पिण्यासाठी चायनीज सेंटरवरती जाण्याची गरज लागणार नाही. ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही घरच्या घरी चायनीज सेंटरपेक्षाही जबरदस्त असं व्हेज मंचाव सूप बनवू शकता. आणि त्यासोबत जी कुरकुरीत शेव दिली जाते ना, ती शेव सुद्धा घरच्या घरी कशी बनवायची हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी व्हेजिटेबल स्टॉक बनवण्यासाठी कांदा एक चिरून घेतलेला आहे. एका कांद्याचे चार भाग केलेले आहेत. त्यानंतर कोबी असे मोठे मोठे तुकडे घ्यायचे, परसबी, गाजर याचे सगळ्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये या सर्व भाज्या टाकायच्या आणि एक दहा मिनिट याला चांगली उकळी येऊ द्यायची. म्हणजे जेवढ्या आपल्याला या भाज्यांचा अर्क त्यामध्ये उतरतोय पाण्यामध्ये आणि तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. यामुळे जे आपण सूप बनवणार आहे त्याला चव खूप छान येते आणि सूप सुद्धा दाटसर छान होतं. पहा, चांगली उकळी आलेली आहे, सर्व भाज्या सुद्धा एकदम अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. त्यानंतर नूडल्स बनवायचे आहेत, जे चायनीज सेंटरमध्ये मिळतात, कुरकुरीत नूडल्स असतात ते बनवायचे आहेत. त्यासाठी मी व्हेज हक्का नूडल्स घेतलेले, तुम्ही कोणत्याही ब्रँडचे घेऊ शकता. पाणी उकळायला ठेवायचं, पाण्याला चांगली उकळी आली की त्या उकळत्या पाण्यामध्ये हे नूडल्स टाकायचे आणि थोडंसं हलक्या हाताने अगदी मिक्स करून घ्यायचे. जास्ती सतत पण हलवायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने हलवत राहायचं. पहा, शिजलेत की नाही ते व्यवस्थित पाहायचं. पहा, या ठिकाणी हे नूडल्स व्यवस्थित आपल्याला जेवढ्या प्रमाणात पाहिजेत तेवढ्या प्रमाणात व्यवस्थित शिजलेले आहेत. अजून एक पद्धत मी दाखवणार आहे तुम्हाला नूडल्स व्यवस्थित शिजलेत की नाही ते बघायचे. पहा, एक असा नूडल्सचा तुकडा घ्यायचा, हा थोडासा ओढला की असा थोडासा ताणला जातो आणि नंतर तुटतो, म्हणजे हे नूडल्स व्यवस्थित अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. गॅस बंद करायचा, लगेचच हे नूडल्स एका चाळणीमध्ये काढायचे, म्हणजे जास्त ओव्हरकुक होणार नाहीत. पहा, या ठिकाणी त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचंय आणि जास्त ओव्हरकुक होऊ नयेत यासाठी वरून लगेच थोडंसं गार पाणी ओतायचं, म्हणजे जेवढ्या प्रमाणात आपल्याला नूडल्स हवे तेवढ्याच प्रमाणात शिजले जातात, कारण वाफेने सुद्धा परत जास्त ओव्हरकुक होऊ शकतात. यासाठी फक्त थंड पाणी लगेच घालायचं. त्यानंतर हे नूडल्स पूर्ण थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये घ्यायचे, त्याच्यावरती आता कॉर्नफ्लॉवर टाकायचं. एक साधारण दोन चमचे या ठिकाणी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. या नूडल्सना आता हे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम नूडल्स आहेत ते कुरकुरीत होतात. असं व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता हे तळून घ्यायचे आहेत.
हे अगदी चायनीज सेंटरमध्ये असतात ना नूडल्स, सेम तसे होतात. हे नूडल्स आता तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल गरम झाले की नाही ते अगोदर चेक करायचं. पहा, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता कॉर्नफ्लॉवर लावलेले जे नूडल्स आहेत ते तेलामध्ये सोडायचे व मध्यम आचेवरती तळून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम मंद ते मध्यमच असावी. जास्त जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळलं तर ती शेव कुरकुरीत होणार नाही. अगदी हलकासा तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे. पहा, सर्वांना प्रश्न पडतो की चायनीज सेंटरमध्ये टाइमपास म्हणून ती शेव दिली जाते खाण्यासाठी, ती कशी बनवली जाते? तर ती या पद्धतीने बनवली जाते. तुम्ही सुद्धा आता इथून पुढं सेम या पद्धतीनं घरी शेव बनवू शकता. पहा, छान अशी कुरकुरीत ही शेव तळून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे. आता या ठिकाणी व्हेजिटेबल स्टॉक सुद्धा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, छान असा या भाज्यांचा अर्क सगळा या पाण्यामध्ये उतरलेला आहे. साधारण आठ ते दहा मिनिट हे मी असंच उकळून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी पहा, अजून काही भाज्या लागतील. एकदम बारीक चिरलेला कोबी, परसबी, शिमला मिरची, एकदम बारीक चिरलेलं गाजर, कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, यामुळे सूप अगदी दाटसर होतं. त्यानंतर एकदम बारीक चिरलेलं आलं आणि लसूण, या सर्व भाज्या लक्षात ठेवायच्या, एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत. यानंतर रेड चिली सॉस एक चमचा, ग्रीन चिली सॉस एक चमचा, सोया सॉस एक ते दीड चमचा, टोमॅटो सॉस एक चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. यामध्ये जर तुम्हाला red chilli sauce, green chilli sauce कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर व्हिनेगर एक चमचा आणि तेल दोन ते तीन चमचे. आता गॅसवरती पॅन ठेवायचा, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये सुरुवातीला एकदम बारीक चिरलेलं आलं आणि लसूण टाकायचा. लसूण आणि आलं थोडंसं परतून घ्यायचं. लक्षात ठेवायचं, या भाज्या जास्त एकदम मऊ करायच्या नाहीत, एकदम हाय फ्लेमवरती फक्त थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. यामध्ये बारीक चिरलेला कोबी, गाजर, शिमला मिरची, परसबी या सर्व भाज्या टाकून अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर जो व्हेजिटेबल स्टॉक आपण तयार केलेला आहे तो यामध्ये ओतायचा. यामध्ये शिमला मिरची थोडीशीच टाकायची, अगदी जास्त शिमला मिरची नाही टाकायची. त्यानंतर वरून कांद्याची पात टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ.
काळी मिरी पावडर, सोया सॉस, या ठिकाणी ग्रीन चिली सॉस अर्धा चमचा, रेड चिली सॉस अर्धा चमचा. हे दोन्ही सॉस मी थोडे थोडेच वापरलेले आहेत कारण घरी लहान मुलं खाणार आहेत, त्यामुळं तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. टोमॅटो सॉस एक चमचा. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर यामध्ये एक चमचा विनेगर, हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. पहा या सूपला चांगली आता उकळी येते. आता उकळी आल्यानंतर यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवलेली आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही स्लरी बनवलेली आहे. उकळी आल्यानंतर ही स्लरी यामध्ये ओतायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामुळे सूप अगदी दाटसर होतं आणि चवसुद्धा छान येते. अगदी चायनीज सेंटरमध्ये जसं मंचाव सूप मिळतं सेम तशा पद्धतीचं सूप तयार होतं, त्यापेक्षाही जबरदस्त असं घरच्या घरी सूप तयार होतं. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून पहा. पहा एकदा चांगली खळखळ्याला उकळी आलेली आहे. रंग सुद्धा पहा किती छान आलेला आहे. तयार आहे गरमागरम व्हेज मनचाऊ सूप. खरंच खूप म्हणजे खूप जबरदस्त याची चव आहे. दिसायला सुद्धा किती छान दिसतंय. या सूप सोबत तयार केलेली आपण कुरकुरीत शेव, थोडासा कोबी यासोबत हे सूप पिण्याचा आनंद घ्यायचा.
आहे की नाही चायनीज सेंटरपेक्षाही जबरदस्त असं व्हेज मनचाऊ सूप. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप जबरदस्त लागते आणि हे सूप गरम गरम पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो. या अगोदर सुद्धा आपल्या चॅनेलवरती व्हेज मंचुरियन, व्हेज नूडल्स या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. त्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लिंक ओपन करून ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.